भानगड आहे.
हा. काय घेऊन
मी सांभाळतो ना, माझ्या भाकरीची भानगड आहे.
मागव.
हा.
मग गाडी गाडी
नाही, नाही, नाही. सोडेल म्हणल्यावर.
हा, सोडील ना.
हा.
सोडून राहिलं मग.
I, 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 काय करतो, काय करतो? मला वाटलं काय करू राहिला. खरे देवदाशा म्हणजे?
हा. देवाला सोडलेलं,
चल आपल्या घरी.
हा, मग याला कधी कापी ते रे?
देवाला सोड. हा,
ए
हा हा.
नाही कापायला पाठी आहे का त्या?
अरे या तर बोकडेच आहे.
बोकडे का रे?
बोकडे.
हा, बिन शिंगाचे.
अरे एवढी मोठी पाठ नाही दिसा लागली का तुला? पाठ
हा, पाठ
याची पाठ पाठ.
पाहायला कशी पाठ?
पाठ आहे का ती?
ए, पाठ आहे का ती?
मग
चारी खुरा सारखे दिसले ना मला.
ए ए, खुराय का मला पांढऱ्या पायाच्या?
घरी होतो ना.
अरे,
मग काय आहे?
कोण आला?
कोणाचा?
हो ना.
कोणाचं आहे?
टाका लॉक करून दे.
त्यांना बंद करून टाक.
बाई, देवाचे देवदास म्हणजे हे बी समजलं नाही आम्हाला.
समजत नाही तुला?
नाही ना.
तू काय बाहेर देशातून आलेला आहे का?
नाही, मी गुजरातून येईल, नेपाळला चाललोय.
ए नेपाळला चला.
ए
मग
अरे देवदासा म्हणजे देवाच्या मुरुळ्या.
देवाच्या मुरळ्या
मेल्या, तो
हा,
असं काय?
तो तोंड तोंड बोलत आणि अंग मार खात.
ए काय म्हणले? देवाच्या नाही ना,
देवदास्या. हा, देवाच्या मुरळ्या.
देवाच्या मुरुळ्या.
असं आहे की ते
हा हा
हा.
देवाचं बारुळ आहे का तुम्ही?
हा,
चांगले आहे.
सगळं झालं, पुढे आले पाहिजे.
ते माझ्यातून नाही होत ना, ते जरा डोक्यात कमी बाई ते
अरे हे मार खाऊ खाऊच
ए,
ते जरा
वाळले दोघं बी.
ए,
हा
हो.
एक एक बोला ना, मला होऊन जाणार, तुम्हाला होऊन जाणार, काय बोल राहिले?
हो ना,
बर बाई, या असं आम्हाला समजत नाही.
सुट्ट सांगायचं.
असं पांगून पांगून सांगा ना.
इचकून सांगू का?
हा, सांगा मग, कसं सांगा.
ए भाऊ, आमच्या आई वडिलाच्या पोटी मुलबाळ जगत नव्हतं.
हो. काय जगत नव्हतं?
मुलबाळ झालं की मेलं, झालं की मेलं, झालं की मेलं, झालं की
हा हा, मग
झालं की मेलं, झालं
मेलं.
झालं का पाहतो का काय?
की मेलं, झालं की मेलं.
झालं की कुचकलं, झालं की कुचकलं.
अरे 2 महिन्याचा गर्भ राहायचा, पडून जायचा.
असं का? मला वाटलं झालं की कुचकलं.
हा. अरे मग त्यांनी जेजुरीच्या खंडरायाला नमस केला.
हा
हे जेजुरीच्या खंडराया, तू जर आमच्या नवसाला पावला,
हा हा, तर वांगे कापीन.
वाघे कापीन काही नालाय कापीन, वाघ्याला कापीन आणि तुला तसंच ठेवीन
हा, मग
वाप्या गावभर सोडायला.
हो नामदेव मामा,
पहिला जर मुलगा जर झाला वाघ्या म्हणून सोडीन.
वाघ्या म्हणून सोडीन. आणि मुरळी झाली तर?
पहिले मुलगी जर झाली तर तिला मुरळी म्हणून सोडीन.
हा, असं का?
आणि मग मी झाले, मी नाचा लागले भाऊ.
असं कळतंय का?
हा
जसं तुमचं दुःख नाही की नाही बाई, तसं आमच्या दोघांचं दुःख
हा,
आमच्या पण दोघांचं आहे बाई दुखणं.
नाही.
मला तर वाटतं तुमचं तुम्हाला बाहेरच आहे.
अरे बाई बाहेरचं काय येऊन म्हणते तू, काही नको म्हणू.
नाही तू
मेल्या, तुमचं तोंड बोलत ना अंग मार खाता. तुमचं तोंड आहे का सरकारी संडास आहे?
नाही, आगंगाडीचा भोंगा आहे, कधी वाजवतो.
हा, कधी वाजतो?
है ना?
हा, कधी मी
बाई तुमचं कसं होतं?
जसं माझं आहे.
हा तसं आमचं पण आहे.
हा, तसं कसं आहे भाऊ?
झालं की मेलं, झालं की मेलं, झालं की मेलं, झालं की मेलं, झालं की मेलं असं होतं.
तुम्ही माझ्या डुकरीन होती का?
म्हणजे हिचं खरं आणि आमचं खोटं का?
खरंय खरंय मग.
आणि आमचं खोटं.
अरे गर्भ असं सांगणार तिचा गर्भ होता.
का? हा असं एक दे.
असं असं सांगा ना स्पष्ट स्पष्ट.
हा.
महिना 2 महिने लग्न केला गर्भ, महिना 2 महिने लग्न केला गर्भ.
चला तर चौर बोललो. त्याला येऊ.
तुमच्या बी माय बापांना नमस्कार केला नाही का?
मग आमच्या पण आई वडिलांना नवस केला.
काय नवस केला?
ए जेजुरीच्या खंडेराया,
आमच्या आई बापाच्या आई
हे जेजुरीच्या खंडराया.
हा.
माया नवसाला पावला तर खरा आणि या लोकांना पावला तर खोटा.
हा, माझ्या नवसाला चावला तर खरा. हा, तुला चावला तर खरा.
ए चावलं, अरे पावला.
हा पावला, मला चावला ऐकू आलं.
मग ही बाई कशी, तिचं म्हणलं तर मग खरं, ना आमचं म्हणलं तर खोट.
नाही. हा.
हा
हो, या बैल मी कुमार.
हा ग बाई.
हा, आमचे आई वडील म्हणे हे जेजुरीचे खंडेराया, आमच्या पोटी कधी मुलगा झाला.
ए खंडराया, मुलगा जर झाला त्याला बघून शिजून खाईल.
ए, अरे मुलगा नाही ना बाई.
त्याला टाकायचं नव्हतं, मी बोलते ना.
बाई काय सबरी बाई कोण आणली री?
बाई. हा.
हा
या छबू मामानं आणली असं. या छबू मामाने काम नाही नाही नाही, छबू मामाचं तिथं पहिल्यापासून झालं.
नाही नाही, नामदेव अप्पान आणली रे ती. आता जरा गावड्या सीझन वाढलंय.
हा, मला माहिती आहे ना पहिलीपासून छबू मामाने बाई जवरक शाळेत होती तवरक शाळा सोडली नाही.
हा हो का?
हा, आणि मी त्या हेडमास्तर होतो त्या शाळेत.
कशामुळं रे? हो कवळा केला.
हा लोकांचे गंधर्व लावून देत होता ह्यो.
हा मग आता बरोबर बोलली बाई. बाई हे जेजुरीचे खंडेराया, आम्हाला मुलगा कधी झाला तर तुझ्या पाच नामाचं जागरण मांडन.
हा हे जेजुरीच्या खंडराया, मुलगा झाला तर मांडण
हा, आणि त्याच्यावर वाघे चरा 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 कापून ध्यान येतं बाई याला.
बया गाडी लागू तुला मेल्या.
कधी ध्यान येतं? नाही नाही, कधी ध्यान येतं बाई याला? हा, मी काय म्हणतो, ह्यो काय म्हणतो बाई? हा, मी गावाचं काय म्हणणार याला, आत्ताशी करंट लागला बाई याला.
काय का तुम्ही काय म्हणून राहिला?
आहे की नाही?
बाहेर वाजताय त्याला, बाहेर वाजता.
हा हा,
वांग्याला कापी. अरे भरीत म्हणणं मग काय राहिलं?
त्याला त्याला वाटलं वांग्याला कापून मी वांगे म्हणलं, वांगे हे
मी ऐकलं वाघे.
खरे मित्रा, तू एवढं त्याला मारू नको.
वाघे म्हणलं. हा,
त्याला आहे की नाही आज अंडर पॅन्ट घातलेलं नाही,
ए
तू आली इकडे ना,
त्यानं काय नाही घातलं.
त्याला अंडर पॅन्ट घातलेलं नाही.
याला बरी पाहिली.
बाप. घातलेले.
हा, मला दोन शिल्लक टाकले सहन होते
याला कस काय माहिती?
असं.
ते. मी
तुम्हाला माहिती आहे का याला कस काय माहितीये?
हा.
या दोघात एक आहे.
दोन्ही
आम्ही का भाड्याला आणले का?
आता आणलेली आहे दुईला टाकून ये, दुईला टाकून दिलं
आज यानं घातेले.
बाई, अ बाई,
होतं.
हा काय
बरं जाऊ दे बाई. आम्ही वांगे, हे वाघे वांगे
आहे
वांग आहे? तू कोणतं वांग आहे?
मी काट
हे बंगाला वांग, हे काटाळा वांग आहे बाई.
आणि मागचे रे
मागचे हे बिनकामाचे
हे बीज कामीचे बाई.
ये ये नवर देव.
नाही नाही, ते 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 कामीचे बाई बाई बाई, ते कामीचे बाई.
ते नवरदेव जरा मारायचं कोपऱ्याचे.
थांब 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 थांब.
ये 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 का गावरान आहे काय?
नाही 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 नाही, ते हाबरेट आहे, हाबरेट हाबरेट आहे.
नाही नाही, ते हाबरेट जमान्यातले आहे ते.
हा, भोपळा.
बायकोचं वांग आहे.
हा बाई बाई, तुम्ही गाणे म्हणले म्हणलं, या वाघोबानं म्हणलं, पण मी नाही म्हणलं.
हा हा हा
काहून नाही म्हणले?
तू म्हण ना.
म्हणतो ना मग ते बाई काय म्हणते मला ती पाहू ना.
कधी? हा.
बाई बाई लाईन देते की नाही पाठवून मी जरशी.
म्हणा ना म्हणा ना म्हणा म्हणा ना दाजी,
पाय लाईन म्हणून राहिलं ते पाय पाय
नाही नाही, जसं गाण्याची लाईन संग म्हणून लागते का नाही?
हा, लागती लागती.
हा,
म्हणा दाजी, म्हणा म्हणा.
म्हण म्हण.
ते मला घे, तुम्हाला घेतो. बोलाई राधा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, ओ तुझा.
पूर्वता की जय. अरे नवरी झाली राधी, आंबा नवरी झाली राधी, नवरी झाली राधी, आंबा नवरी झाली राधी,
नवरी झाली राधी, आंबा नवरी झाली राधी, नवरी झाली राधी, आंबा नवरी झाली राधी.
ऐ नवरी झाली राधी, आंबा नवरी झाली राधी, नवरी झाली राधी, आंबा नवरी झाली राधी,
नवरी झाली राधी, आंबा नवरी झाली राधी, नवरी झाली राधी, आंबा नवरी झाली राधी.
आईचं दोघं गेला न दोघा तिघांना कसं जावा.